बालकलाकार यश अनिल वाकळे याने झी टीव्ही मराठीवरील ड्रामा ज्युनियर्स या रियालिटी शोमध्ये आपल्या उत्कृष्ट अभिनयानं संपूर्ण महाराष्ट्रातील रसिकांचे मने जिंकून दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला अमरावतीमध्ये आगमन केलं. त्याच्या आगमनानंतर अमरावतीमध्ये सर्व मित्रपरिवार व अमरावती शिंपी समाज संघटना तसेच सरस्वती विद्यालयतर्फे यशचं भव्य स्वागत करण्यात आलं. यश मागील सात आठ वर्षांपासून बालनाट्य, युवानाट्य, चित्रपट या क्षेत्रात उत्कृष्ट अभिनय करतोय. आज त्याला झी टीव्ही सारख्या लोकप्रिय चॅनलवर अभिनयाची संधी मिळाली आहे. त्याबद्दल त्याचं सर्वत्र स्वागत व कौतुक होत आहे. यशने भविष्यात अशीच यशाची अनेक शिखरं गाठावीत यासाठी त्याला सर्वीकडून शुभेच्छा मिळत आहे.